मुसळधार पावसामुळे मुंबईत मध्य रेल्वेची लोकल सेवा विस्कळीत झाल्याची बातमी समोर येते. कुर्ला भांडूपमध्ये रुळांवर पाणी आहे आणि ठाण्याकडे जाणाऱ्या लोकल थांबल्यामुळे त्या दिशेनं प्रवास करणाऱ्या हजारो लाखो प्रवाशांवरती त्याचा परिणाम. मुंबई ठाण्यासह कोकणाला पावसाचा रेड अलर्ट जाहीर. पावसाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील शाळांना उद्या सुट्टी जाहीर. पुण्यात पंतप्रधान मोदींच्या सभेवर पावसाचं सावट. सभास्थळी साचला प्रचंड चिखल. भराव टाकून सभास्थळ सुस्थितीत आणण्याचं काम. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टानं पोलिसांना झापलं. हे एन्काउंटर नाही, एन्काउंटरची व्याख्या वेगळी, कोर्टाचे ताशेरे. अक्षयनं रिव्हॉल्वर खेचली कशी? चार पोलीस एका आरोपीला सांभाळू शकत नव्हते का? हायकोर्टाचे सवाल. अक्षय शिंदेचा मृतदेह जाळणार नाही तर पुरणार, मृत आरोपीच्या वकिलांची माहिती. पुरावे नष्ट होऊ नये म्हणून मृतदेह पुरला जाणार असल्याची माहिती. दफनविधीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचं आवाहन. नव्या दिवशी जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित. आरक्षण दिलं नाही तर सत्तेत बसून आरक्षण घेऊ, जरांगेंचा सरकारला इशारा. नेत्यांच्या प्रचाराला न जाण्याचं आवाहन. गुर्जर पटेलांप्रमाणे मराठा आंदोलनही हाताळू आणि महाराष्ट्र जिंकू, भाजप पदाधिकाऱ्यांसमोर अमित शहांचं विधान. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत वाद नको, शहांचा कानमंत्र. अमित शहांच्या बैठकीनंतरही महायुतीमध्ये नव्वद जागांवर तिढा कायम. पुढील दोन दिवसात शिंदे फडणवीस अजितदादांची पुन्हा बैठक होणार. नवी मुंबईच्या एपीएमसीत बांगलादेशींची घुसखोरी. माथाडी नेते नरेंद्र पाटलांचा आरोप. फळ बाजारात माथाडी म्हणून बांगलादेशी काम करत असल्याचा दावा. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सुमारे पंचावन्न टक्के मतदान. नॅशनल कॉन्फरन्सचे उमर अब्दुल्ला, भाजपचे रवींदर रैनांचं भवितव्य मतपेटीत बंद.